विश्वगुरू, भारताचे निर्माते, विकासपुरुष आदरणीय प्रधानसेवक नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कोकणचे भाग्यविधाते, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मुरबाडचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार किसनजी कथोरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक किरण खंडू ठाकरे, कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतो राज्याच्या राजकारणासंदर्भामध्ये भाजपामध्ये भाजपचे नेते उपमुख्य Devendra Fadnavis यांचे कुठेतरी अधिकार कापण्याचा प्रकार पुन्हा एकदा सुरू झालेला आहे. भाजपची कोर कमिटी पार पडली. या कोर कमिटीने गेल्या महिन्याभरामध्ये सगळे अधिकार जे आहे भाजपचे सगळे फडणवीसांना देण्याचाही ठराव करण्यात आला. फार महायुतीच्या जागा वाटपापासून असेल ते सगळ्या. मात्र जर आपण बघितलं दिल्लीवरून त्याचे अधिकार कापण्याचेच सध्या प्रकार सध्या सुरू आहेत. कारण भाजपने आता कमिटी केलेले सगळे काय अधिकार जरी फडणवीसांना प्राप्त झाले असले, असे कागदावर जरी असले तर सगळे काय अधिकार काय सगळे निर्णय काय फडणवीसांना घेता येणार नाही, हे लक्षात घ्या. मग आता भाजपने विनोद तावडेंना आणलं, रावसाहेब दानवेंना आणलं, नितीन गडकरींना आणलं. मग असे सगळे असे एक तुम्ही म्हणाल की पूर्वीसुद्धा हे नेते होते वेगवेगळ्या कमिटीमध्ये किंवा त्यांनासुद्धा, पण ह्यावेळेला विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने या नेत्यांना सहभाग घेण्याचा आणि कोर कमिटी जे सांगेल त्याच्यावर एक मत झालं पाहिजे अशी भूमिका अमित शहांकडून घेतली जात आहे. कारण पूर्वी फडणवीसांनी नाव पाठवलं की दिल्लीतून त्यांना मंजूर करावं लागत असेल किंवा त्या दृष्टीने इथून दिल्लीतून वेगळं नाव किंवा हे असं सगळं यायचं राजकारणामध्ये. मात्र आता जे आहे देवेंद्र फडणवीसांनी एकच म्हणजे जे सांगतील ते आता भाजपामध्ये होणार नाही. कारण देवेंद्र फडणवीसांबद्दलही मोठ्या प्रमाणात भाजपामध्ये नाराजी आहे, दिल्लीश्वरांनाही फडणवीसांबद्दल मोठ्या प्रमाणात नाराजी निर्माण झालेली आहे. हा जरी सगळा वाद हा भाजपामध्ये जरी निर्माण झाला असला तरी ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीसांचे अधिकारावर गच्छंती आलेले आहे, कारण तावडेंना सुद्धा विचारात घ्यायला सांगले, रावसाहेब आहेत, नितीन गडकरी आहेत, असे सगळे नेत्यांना आता तिकडे पंकजा मुंडेंनाही विचारात घ्यायला सांगितले. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने भाजप जोरदार मोर्चेबांधणी करताना दिसून येत, पण मात्र फडणवीसांना हवे तसे ते अधिकार आहेत जे दिले गेले होते ते आता कुठेतरी राहणार नाही. कारण पूर्वी जे फडणवीस म्हणतील ते महाराष्ट्राची दिशा असेल, ती भाजपची दिशा असेल, मात्र आता तसं होताना दिसून येत नाही. कारण भाजपामध्ये मोठ्या प्रमाणात नाराज निर्माण झाले, देशभरामध्ये भाजपाबद्दल नाराजी निर्माण झालेली आहे आणि भाजपला हवा तसा लोकांकडून जो प्रतिसाद मिळाला पाहिजे तोही मिळताना दिसत नाही. अनेक सर्वेमधून भाजपचे पिछाड होताना दिसून येत आहे. गेल्याच महिन्यात महाविकास आघाडी की वेगळे सर्वेक्षण करण्यात आले, सर्वे करण्यात आले, त्यामुळे भाजप तर 60-70 जागेवरच निवडून येत आहेत.
हे सगळे प्रश्न पडले. राष्ट्रवादी तर 30-40, पुन्हा शिवसेना तर 20 जागेवरच, म्हणजे असे सगळे महायुती मिळून 100 जागेवर हे सगळे लोक येत आहेत, हे सर्वे सांगतात. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा कोसळल्यानंतर एका संस्थेने सर्वे केला होता, ते सर्वेचे आकडे जे आपल्या हाती आले त्यानुसार मी ते सांगतोय. त्यामुळे भाजपामध्ये फार काही आलेबेल असं काही नाही. भाजपामध्ये अंतर्गत सुप्त संघर्ष निर्माण झालेला आहे आणि आता हा संघर्ष दिल्लीमध्ये पोहोचलेला आहे. त्यामुळे भाजपामध्ये काही असं फार काही एक नेता एक विचार असं काही आता भाजपामध्ये राहिलेलं नाही आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांचे अधिकार कापलेले आहेत. त्यासाठी कोर कमिटीच्या आता बैठका घेतल्या जात आहेत. आता वेगवेगळ्या लोकांना जबाबदारी देण्याचं काम सुरू आहे. फार मोठ्या लिस्ट आले होते. मग गिरीश सोमय्यांचं आपण पत्र बघितलं की कशा पद्धतीने गिरीश सोमय्यांनी माझा हा अपमान करण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. त्यामुळे एक भाजपने एक नेता, भाजपचा नेता थेट भाजपला सांगतो की माझा हा अपमान करण्याचा प्रयत्न झाला नाही का. हे सगळे आता भाजपमध्ये संघर्ष निर्माण झाले आहे. कारण गिरीश सोमय्यासारख्या एका भाजपा नेत्याने, भले भाजपची एक शिस्त असायची की काय बोलायचं नाही किंवा मीडियाशी बोलायचं नाही, पण आता लोक बोलतायत, आता ऑफ the रेकॉर्डला लोक बोलतायत. गिरीश सोमय्यांनी पत्र लिहून पार रावसाहेब दानवेंचीच पार काढून टाकली. हे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्यामुळे भाजपला आता एक पुन्हा एकदा राज्यामध्ये एक चेहरा निर्माण करावा लागेल किंवा एक मुद्दे घेऊन लोकांच्या मनातले मुद्दे किंवा त्यांच्याबद्दल असलेली नाराजी, महायुतीमधले सगळे ती शिवसेना फोडली, पुन्हा राष्ट्रवादी फोडली, हे लोकांना आवडलेलं नाही आहे. मूळ मुद्दा असा आहे की महाराष्ट्राच्या राज्याच्या राजकारणामध्ये गद्दारीसुद्धा आवडत नाही. जसे शरद पवार, आपले अजित पवारांनी कबूल केलं की लोकांना घर फोडलं आवडत नाही. अशा प्रकारे महाराष्ट्र, मी याआधी व्हिडिओमध्ये म्हटलं की लोकांना गद्दारी सहजासहजी आवडत नाही महाराष्ट्राच्या राज्याच्या राजकारणावर. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांचे अधिकार कापले. देवेंद्र फडणवीसांवर मोठ्या प्रमाणात नाराजी जे भाजपचे नेतृत्वाचे दिसून येत आहे. त्यामुळे हा सगळे प्रश्न निर्माण झालेले दिसून येत आहेत.